शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला किंवा अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला ढग जमा होऊ लागले आहेत. त्यानंतर WD पाठी WD येतो आहे उत्तर भारतामध्ये आणि याचा प्रभाव हा भविष्यात म्हणजे 17, 18, 19च्या दरम्यान, त्याचबरोबर 21, 22च्या दरम्यान तयार होण्याची शक्यता आहे. ते आपण बघणार आहोत. सध्या भारताच्या उपग्रहीय छायाचित्राचं निरीक्षण केलं असता केवळ केरळ तामिळनाडूच्या आजूबाजूने ढगाळ परिस्थिती आहे किनारपट्टी भागामध्ये, पण त्याच वेळेस पाकिस्तान मार्गे उत्तर भारतामध्ये हलके WDचे प्रभाव निर्माण होण्याची शक्यता आहे. या परिस्थितीत काय बदल होतोय हवामानात तो आपण बघणार आहोत. स्कायमेट मॅपनुसार आज 15 तारखेला उत्तर भारताच्या दिशेने एक WD झेपावताना दिसतोय. तामिळनाडू आणि केरळच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होणार आहे. त्यानंतर आपण बघतो की या दोन्ही सिस्टम काहीशा कमजोरच आहेत, त्यामुळे भारताच्या वातावरणावर त्या परिणाम करू शकलेल्या नाहीत. 18, 19 तारखेला देखील महाराष्ट्रात फारसं वातावरण तयार होणार नाही असं स्कायमेटचं मत आहे. मात्र 22 तारखेला स्कायमेटने महाराष्ट्रात पावसाळी वातावरणाचा अंदाज दिला आहे. हे पुढे 23, 25, 26, 27, 28, 29 तारखेपर्यंत राहण्याची शक्यता आहे. आणि याला WD आणि दक्षिण भारतात तयार होत असलेला कमी दाबाचं वातावरण हे एकत्रित कारणीभूत आहे. मी शेतकऱ्यांना नेहमी शिकवलेलं आहे की जेव्हा दोन्हीकडे पावसाची परिस्थिती निर्माण होते, म्हणजे दक्षिण भारतामध्ये आणि उत्तर भारतामध्ये, तेव्हा त्याच्यामध्ये ट्रपलाईन तयार होते आणि महाराष्ट्रात पावसाळी वातावरण तयार होतं. आता या पावसाचा प्रभाव कुठे पडणार आहे तेही आपण थोडा अंदाज घेणार आहोत. आपण 17 तारखेला या मॉडेलमध्ये बघितलं, ECMWF मॉडेलमध्ये, तर उत्तर भारतात WD येतोय, दक्षिण भारतात पावसास अनुकूल अशा प्रकारचं कमी दाबाचं वातावरण तयार होतं आहे. महाराष्ट्रात त्याचा परिणाम 17 तारखेला दिसत नाही. 18 तारखेला या वातावरणात विशेष प्रभाव महाराष्ट्रामध्ये दाखवलेला नाही. 19 तारखेला याचा फारसा प्रभाव महाराष्ट्रात अजून दिसत नाही. थोडं हलकं वातावरण ढगाळ पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात दिसतंय. 22 तारखेला असं बघतो आहोत की WD आणि कमी दाबाचं एक कनेक्शन तयार होतं आहे आणि हे कनेक्शन असंच भूभागावर सरकल्यास महाराष्ट्रात पाऊस होऊ शकतो.
आपण बघतो की 22 तारखेला GFS मॉडेलने थोडं कोकण किनारपट्टीच्या आजूबाजूने पश्चिम महाराष्ट्रात ढगाळ वातावरण दाखवलं आहे. पावसाचा अंदाज दिलेला नाही अद्याप. या मॉडेलच्या पद्धतीने आपण जर अगदी 30 तारखेपर्यंतचा जरी अंदाज बघितला तरी किरकोळ ढगाळ परिस्थितीच या मॉडेलने दाखवलेली आहे. त्यामुळे यात अजून काही बदल झाला तर आपण बघत राहणार आहोत. आपण या मॉडेलनुसार सुद्धा धावता अंदाज घेणार आहोत. वातावरण दोन्ही ठिकाणी तयार होतं आहे, दक्षिण भारतामध्ये आणि उत्तर भारतामध्ये. म्हणजे WD ही येणार आहे आणि दक्षिण भारतात कमी दाबही तयार होणार आहे. दोन्ही समुद्रातील वातावरण जोपर्यंत WDशी संबंधित निर्माण करत नाही तोपर्यंत पावसाचं वातावरण तयार होत नाही. याही वातावरणामध्ये केवळ कोकण किनारपट्टीला ढगाळ परिस्थितीचा अंदाज देण्यात आलेला आहे, परंतु हे वातावरण महाराष्ट्राकडे सरकेल असा अजून अंदाज आहे. त्यामुळे अंदाज बदलत राहणार आहे. आपण बघतो बंगालच्या उपसागरातून आणि अरबी समुद्रातून दोन्हीकडून पावसाची परिस्थिती थोडी महाराष्ट्राकडे सरकेल. त्याचवेळेस उत्तर भारतामध्ये हळूहळू WDचा प्रभाव वाढत जाईल आणि यातूनच जे हा जवळपास 30 तारखेपर्यंतचा अंदाज आहे. पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात सध्या पावसाचा अंदाज दिला जातो आहे, कारण यापूर्वी आपण बघितलं आहे की महाराष्ट्रावर ट्रप लाईन तयार होण्याचा अंदाज दिला जात होता, तो याही मॉडेलने मागे घेतला आहे आणि आता पुन्हा एकदा पावसाची परिस्थिती या ठिकाणी दाखवली जाते. मात्र हा अंदाज केवळ पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकण यापुरताच मर्यादित आहे. महाराष्ट्रात इतरत्र पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली नाही. आपण एक धावता अंदाज सध्या दोन्ही समुद्राच्या दक्षिण टोकाचा घेणार आहोत. छोट्या छोट्या चक्राकार स्थिती जरी या ठिकाणी तयार होत असल्या तरी त्याचा फारसा हवामानावर परिणाम होणार नाही. आपण बघितलं तर वेगवान वारे बंगालच्या उपसागरामध्ये प्रवेशत आहेत, त्यामुळे एक वातावरणात मोठा बदल होतो आहे. आता हे संपूर्ण वातावरण अरबी समुद्रात सरकतं आहे आणि अरबी समुद्रात एक चक्राकार स्थिती तयार होते, एक बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला तयार होते. म्हणजे एकाच वेळेस दोन चक्राकार स्थिती आपण दोन्ही समुद्राच्या दक्षिण टोकाला बघतो आहोत. आणि कशा पद्धतीने हे कमी दाब क्रिएट होत आहेत तर आपण बघतो की पहिला कमी दाब जरी अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला असला तरी दुसरा कमी दाब देखील बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला आहे. एकाच वेळेस दोन चक्राकार स्थिती आपण दोन्ही समुद्राच्या दक्षिण टोकाला बघतो. साधारण 24 तारखेची ही दृश्य आहेत. आज सकाळी पहाटे 5 वाजता नागपूर विभागात 14 अंश, अकोला 15, तर नाशिक, छत्रपती संभाजीनगर 16, इतरत्र 17 अंश सेल्सिअसपर्यंत थंडीचं वातावरण राहिलेलं आहे.
या वातावरणात 16ऐवजी 15 अंश सेल्सिअसपर्यंत नाशिकला तापमान जाणार आहे. याचा अर्थ थंडी वाढते आहे. तेच वातावरण 17 तारखेलाही पहाटे राहील. म्हणजे पुढील 3 दिवसाचा जरी आपण अंदाज घेतला तरी थंडीचा कडाका महाराष्ट्रात कायम राहणार आहे. आपण धावता अंदाज ढगाळ वातावरणासंदर्भात घेतो आहोत. 17 तारखेला मात्र जोरदार ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. सोलापूर, सांगली, धाराशिव, लातूर, कोल्हापूर, सातारा, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर सर्व परिसरात 17-18 तारखेला जोरदार ढगाळ परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज आहे. मात्र आपल्याला 19 तारखेनंतर बदलतं वातावरण थोडं त्रासदायक ठरणार आहे. आपण बघतो की जवळपास सह्याद्रीच्या पर्वतरांगा आणि छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर पश्चिम, नाशिक, पुण्याचा पश्चिमी भाग आणि ठाणे जिल्ह्याचा काही भाग आपण जर बघितला तर या ठिकाणी पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग दिसत आहेत. कारण याच वातावरणाला साधारण 20 तारखेला रात्री नाशिक आणि जळगाव, धुळे, नंदुरबारमध्ये एका WDचा प्रभाव मिळणार आहे आणि त्यामुळे या ठिकाणी पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. भागात हलका पाऊस होऊ शकतो, एका दुसऱ्या ठिकाणी गारपीट देखील होऊ शकते. वातावरण त्रासदायक आहे. वातावरणामध्ये 23 तारखेला एक बदल आपल्याला पुन्हा उत्तर महाराष्ट्रामध्ये दिसतोय. WDच्या वातावरणामुळे थोडी ढगाळ परिस्थिती निर्माण होईल, परंतु एकूणच 24 तारखेपर्यंत जरी आपण अंदाज बघितला तर महाराष्ट्रात विशेष पावसाची परिस्थिती निर्माण होणार नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.